नमस्कार, मराठी_आई या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज डिलिव्हरीनंतर आपण वजन कसं कमी करायचं याच्या काही टिप्स बघणार आहोत. नॉर्मल डिलिव्हरी किंवा C-सेक्शन डिलिव्हरी दोन्हीही डिलिव्हरीनंतर वजन कमी करता येतं. हो हो, काय ऐकताय, वजन कमी होतं. आणि वजन कमी करण्यापेक्षा तुम्ही फॅट लॉसवर भर द्या. माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली, पण बऱ्याच अशा महिला आहेत की ज्या C सेक्शनमधून जात आहेत. तुमचं C-सेक्शन झालं असेल तर 4 आठवड्यानंतरनं किंवा 8 आठवड्यानंतर जेव्हा तुमच्या टाक्यांची रिकव्हरी होते, तुम्ही पोटाला पट्टा बांधू शकता, जेणेकरून तुमचं पोट आतमध्ये जातं. नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर तर आपण लगेच पोट बांधलं तरी आपलं पोट आतमध्ये जाऊ शकतं. आता वजन किंवा वेट लॉस किंवा फॅट लॉस या विषयाकडे वळूया. जे माझे जवळचे सबस्क्रायबर किंवा मित्रमैत्रिणी आहेत त्यांना तर माहीतच आहे की मी 72 किलोची होते जेव्हा मला बाळ झालं आणि आता मी 58 किलोवरती आले आहे. हे मी कसं केलं ते मी सांगते. पाण्यामध्ये रात्रभर जिरं भिजत घालून सकाळी ते पाणी गरम करून मोकळ्या पोटी म्हणजे अनुशापोटी ते प्यायचं. त्यानंतर सकाळच्या मोकळ्या हवेत चाला. चालणे हा एकदम एक नंबर उत्तम असा व्यायाम आहे. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये सुद्धा तुम्ही 6-7 महिने योगा किंवा जिमिंग करायची परमिशन नसते आणि C-सेक्शनमध्ये तर रिकव्हरीला खूप वेळ जातो, त्यामुळे चालण्यासारखा दुसरा व्यायाम नाही.
चालून आल्यानंतर अर्धा पाऊण तासांनी तुम्ही तुमचा नाश्ता करू शकता. त्याच्यामध्ये पोहे, उपमा, इडली असे हलके पदार्थ घ्या. चहा, कॉफी पूर्णपणे बंद करा. साखर आपल्या जेवणातून कट डाऊन करून टाका. यानंतर दुपारच्या जेवणामध्ये पोळी, भाजी, भाकरी, चपाती, डाळ, भात असा समतोल आहार घ्या. आपल्या रोजच्या डाएटमध्ये फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, हिरव्या पालेभाज्या ॲड करा.
दिवसाला 3-4 लिटर पाणी तर तुम्ही पिलंच पाहिजे. संध्याकाळी 7च्या आत जेवण जेवा आणि शक्य होईल तेवढं कोमट पाणी पिण्याचा प्रयत्न करा. कोमट पाण्याने आपलं शरीर डेटॉक्स होतं आणि एक्स्ट्राचा फॅट बर्न होऊन जातो. इमोशनल इटिंग हे पूर्णपणे बंद करा. हां, हे आपलं एकच आयुष्य आहे. काय होतं थोडा चहा पिला तर? बाहेर गेला, वडापावचा वास आला, एका वडापावने काय होणार आहे? पण एका वडापावमध्ये जवळजवळ 500 कॅलरीज असतात. 500 कॅलरीज म्हणजे एक आपलं अख्खं जेवण येतं त्यात.
दिवसाला 1200 ते 1500 कॅलरीज खा आणि 500 कॅलरी तरी बर्न करा. याने तुमचं वजन पूर्ववत व्हायला भरपूर फायदा होईल. समोर ह्या ॲक्ट्रेस बघताय ना, ह्या एवढ्या स्लिम ट्रिम कशा आहेत?
आपण त्यांच्यासारखे होऊ शकतो का? हो, नक्कीच आपण त्यांच्यासारखे होऊ शकतो, पण त्याच्यासाठी कन्सिस्टन्सी आणि डेडिकेशन पाहिजे. त्या ॲक्ट्रेसचं सगळा वर्कलोड हँडल करायला खूप सारा स्टाफ असतो, जिम ट्रेनर्स असतात, डायटिशियन असतात, फिजिशियन असतात, मुलं सांभाळायला वेगळे नोकर चाकरही असतात. त्यामुळे या ॲक्ट्रेस लोकांचं वजन लवकर कमी होतं, कारण त्या डेडिकेशननी आणि तेवढ्या पॅशनेटली वजन कमी करण्यावर फोकस करत असतात. आपलं वजन कमी करण्यासाठी योगा, त्याच्यासारखाच झुंबा हा एक उत्तम मार्ग आहे. झुंबा करणे म्हणजे डान्स करणे, आनंदी होऊन डान्स करणे. मी झुंबा ह्या मार्गाचाही अवलंब केला होता. झुंबा या डान्स प्रकारामध्ये आपण अर्ध्या तासात 300 कॅलरीज बर्न करतो.
आलिया भटला बाळ झाल्यानंतर ती रेग्युलरली 100 ते 150 सूर्यनमस्कार घालायची. तिच्याकडे तेवढा टाईम होता, तिच्या बाळाचं करायलाही लोकं होती. आपलं तसं नसतं, आपल्याला बाळालाही बघायचं असतं. त्यामुळे आपण स्वतःसाठी 6-7 महिने तर नक्कीच काढू शकतो. काही महिलांचं असं असतं की त्यांची फॅमिली हिस्ट्री असते की आईचं वजन बाळ झाल्यानंतर वाढत गेलं. अशा केसेसमध्ये मुलीही बाळ झाल्यानंतरनं त्यांचं वजन वाढतं किंवा त्या खूप जाडसर दिसायला लागतात. माझी तर फॅमिली हिस्ट्री आहे, मग मी कशाला लोड घेऊ, मी अशीच जाड जाड दिसणार. पण असं नाही, तुम्ही जर प्रयत्न केला तर तुम्हीही पूर्ववत होऊ शकता. जिमिंग करणं, एक्स्ट्राचा लोड घेणं, जास्त स्ट्रेस घेणं यानेही वजन वाढू शकतं. तुम्ही बाळ झाल्यानंतर स्ट्रेसफुल राहू नका, तुमचा तणाव कमी करा. जास्त स्ट्रेसने, जास्त टेन्शननेही वजन वाढू शकतं. शक्य तेवढा आराम करा, झोपा, आनंदी राहा, मोकळ्या हवेत चाला, आपल्या बाळासोबत वेळ घालवा. तुम्ही जेवढे हॅप्पी राहाल, पॉझिटिव्ह राहाल, तेवढं तुमच्या शरीरासाठी आणि तुम्हाला रिकवर होण्यासाठी मदतच होईल.
आपलं वजन कमी करण्याचा एकच कानमंत्र, तो म्हणजे उत्तम डाएट. आपण योगा करतो, झुंबा करतो, जिमिंगही करतो, पण कधी कारणाने आपलं वजन कमी होत नाही, कारण आपलं डाएट व्यवस्थित नसतं. आपण खूप एफर्ट्स घेतो, पण आपलं जेवण तेवढं व्यवस्थित नसल्याने आपलं वजन कमी होत नाही. योग्य आहार घ्या.
कधीतरी एका चिप्सच्या पॅकेटच्या मागे वाचा त्याच्यामध्ये किती कॅलरीज असतात. तेवढ्या त्या चिप्सच्या पॅकेटमध्ये आपण आपलं एक अख्खं मील जेवू शकतो.
लगेच डायटिंग चालू केलं आणि लगेच चीट डे सेलिब्रेट केला असं अजिबात करू नका.
तुम्ही पॉझिटिव्ह राहा. मी काहीही करून वजन कमी करणार, मी काहीही करून पूर्ववत होणार, अशा पॉझिटिव्ह वाईब्स स्वतःच्या आजूबाजूला ठेवा. तुम्ही जर जिमिंग करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही त्याची कंटिन्युटी ठेवा. आज जिमिंग चालू केलं, वजन कमी झालं की लगेच 6-7 महिन्यांनी तुम्ही जर जिमिंग सोडलं तर तुमची बॉडी एक्सपांड होईल. एक्सपांड होईल म्हणजे काय, ती फुगत जाईल. कारण जिमिंग या गोष्टीला कन्सिस्टन्सी आणि कंटिन्युटी लागते. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. Thank you.